हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? NEET 2025 expected cut off काय येणार आहे आपण ते पाहणार आहोत. पण आज आपण कट ऑफ कसा पाहणार आहोत? ऑल इंडिया रँक वाईज आणि 2023ला 2024ला ऑल इंडिया रँक काय होती आणि त्या रँकला स्कोर काय होता आपण ते पाहणार आहोत आणि तो आपण 2025 सोबत कम्पेअर करणार आहोत. म्हणजेच एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो यावर्षी, कोणता विद्यार्थी कोणत्या रँकवरती राहू शकतो आणि त्या रँकला किती स्कोर राहू शकतो आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? MBBS साठी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी सेफ स्कोर काय राहील 2025 साठी आपण ते देखील पाहणार आहोत. आणि यानंतर शेवटचा टॉपिक काय राहील आपला, कोर्सेस काय आहेत Maharashtra मध्ये, किती कोर्सेस आहेत ओव्हरऑल आणि सीट्स किती आहेत जे मेडिकलसाठी, आपण ते स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. सो गाईज, आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? NEET 2025 expected cut off आपण पाहणार आहोत. पण तो कसा पाहणार आहोत? ऑल इंडिया रँक आणि स्कोर वाईज आपण तो पाहणार आहोत आणि तो 2023 आणि 2024 सोबत कम्पेअर करणार आहोत आपण. ओके, यानंतर कोर्सेस सीट्स किती आहेत Maharashtra मध्ये, कोर्सेस किती आहेत आणि सीट्स किती आहेत Maharashtra मध्ये मेडिकलसाठी आपण ते देखील पाहू. आणि नीट रिझल्टसाठी नवीन अपडेट आलेले आहेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. आणि MBBS government आणि MBBS प्रायव्हेटसाठी Maharashtra मध्ये सेफ स्कोअर काय राहील कॅटेगरी वाईज आपण ते पाहणार आहोत. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा काय पाहणार आहोत आपण? NEET 2025 expected score with all India rank 2023, 2024 as well as 2025 expected. Okay, आणि तो कम्पेअर करणार आहोत आपण 2023 आणि 2024 मध्ये. ओके, आणि ऑल इंडिया रँक आणि स्कोअर काय होता 2023 आणि 24 चा त्या पिरियडमध्ये त्या ऑल इंडिया रँकला आपण ते पाहणार आहोत. यावरून आपण काय काढणार आहोत? 2025 चा एक्सपेक्टेड कट ऑफ काढणार आहोत. आलं लक्षात? आणि मी तुम्हाला सांगेल की डिफरन्स किती मार्काचा आलेला आहे, म्हणजेच येऊ शकतो. ओके, आता स्टेप बाय स्टेप पहा. काहीच पहिल्यांदा ऑल इंडिया रँक ही आहे. ऑल इंडिया रँक 2023चा स्कोर, 2024चा स्कोर, 2025चा एक्सपेक्टेड स्कोर. आलं लक्षात? आता ऑल इंडिया रँक सांगेल, 23 सांगेल, 24 सांगेल, एक्सपेक्टेड स्कोर सांगेल आणि डिफरन्स सांगेल. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. Okay, so guys, all India rank पहा. 100 ऑल इंडिया रँक, 705 हा कट ऑफ होता 2023 ला, 2024 ला 715 होता. तर एक्सपेक्टेड आता किती येऊ शकतो? 645. या ठिकाणी 70 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर 500 ऑल इंडिया रँक होती. 500 ऑल इंडिया रँकला पहा, 695 हा कट ऑफ 2023 ला होता, 2024 ला 5 होता, आता किती येऊ शकतो? 605. या ठिकाणी 100 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर 1000 ऑल इंडिया रँकला पहा, 685 हा कट ऑफ होता 2023 ला, 701 हा 2024 ला होता. आता किती येऊ शकतो एक्सपेक्टेड? 590. या ठिकाणी 111 मार्काचा फरक पडू शकतो. ठीक आहे, यानंतर 5000 या ऑल इंडिया रँकला 2023 ला 658 या स्कोअरवरती विद्यार्थी होता. यानंतर 2024 ला 685 या स्कोअरवर होता आणि आता एक्सपेक्टेड 540 हा येऊ शकतो. या ठिकाणी 145 मार्काचा फरक पडू शकतो. ठीक आहे, यानंतर 10,000 रँक वरती 640 हा ते 2023 ला होता, 675 2024 ला आणि एक्सपेक्टेड आता किती येऊ शकतो? 525. या ठिकाणी 150 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर 15,000 रँक वरती पहा, 627 हा कट ऑफ होता 2023 ला, 2024 ला 666 होता आणि आता किती राहू शकतो? 515. या ठिकाणी 151 चा फरक येऊ शकतो. ओके, यानंतर 20,000 रँक वरती पहा, 616 2023 ला होता, 659 2024 ला होता. या आता 2025 ला एक्सपेक्टेड किती येऊ शकतो? 510. या ठिकाणी 149 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर 25,000 रँक वरती पहा, 607 2023 ला होता, 652 2024 ला होता. 2025 ला एक्सपेक्टेड किती होता? 505, म्हणजेच 147 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर 30,000 रँक वरती पहा, 598 2023 ला होता, 664 2024 ला होता, 500 या वर्षी येऊ शकतो. 30,000 रँक वरचा विद्यार्थी हा 500 वरती येऊ शकतो. या ठिकाणी 146 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर पुढचं पहा, 50,000 ऑल इंडिया रँक होती, 568 2023 चा होता, 2024 चा 628 होता, तर आता एक्सपेक्टेड 470 येऊ शकतो. या ठिकाणी 158 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर 1 लाख रँक, ऑल इंडिया रँक 1 लाख बरं का, 509 हा कट ऑफ होता 2023 ला, 580 2024 ला होता, आता 410 येऊ शकतो. या ठिकाणी 170 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर 1,50,000, 1,50,000 ला 461 2023 ला होता, 540 2024 ला होता. किती? 1,50,000 ला. तर आता 2025 ला एक्सपेक्टेड 360 हा येऊ शकतो. या ठिकाणी 180 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर 1,80,000 2023 ला 436 हा कट ऑफ होता, 2024 ला 520 होता या रँक वरती बरं का, आणि आता एक्सपेक्टेड 330 येऊ शकतो. या ठिकाणी 190 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, ठीक आहे. यानंतर 2 लाख रँक वरचा विद्यार्थी, 2 लाख हा 421 हा 2023 ला होता, 2024ला 503 होता, 2025ला एक्सपेक्टेड 310 होता आणि 193 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर 2,50,000 या ऑल इंडिया रँक वरती 2023ला 387चा विद्यार्थी होता, 2024ला 473चा होता आणि आता 300 मार्काचा येऊ शकतो, 173 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर 3 लाख ऑल इंडिया रँक असलेला विद्यार्थी 2023ला 358 या मार्कावरती होता, 2024ला 443 या मार्कावरती होता आणि आता 290 वरती येऊ शकतो आणि या ठिकाणी 153 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर 3,50,000 ऑल इंडिया रँक असलेला विद्यार्थी पहा, 332 हा 2023ला विद्यार्थी होता, पुन्हा 2024ला 415 या स्कोरवरती होता आणि आता एक्सपेक्टेड 270 वरती येऊ शकतो. किती? 3,50,000. या ठिकाणी 145 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? ठीक आहे, शेवटचं पहा, 4 लाख ऑल इंडिया रँक असलेला विद्यार्थी 309 वरती होता 2023ला, 2024ला 390 वरती होता, तर आता 2025ला एक्सपेक्टेड 250 वरती येऊ शकतो आणि या ठिकाणी 140 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? तुम्हाला समजलं आपण आज काय डिस्कस केलेलं आहे? पहिल्या टॉपिकमध्ये आपण पाहिलेलं आहे की ऑल इंडिया रँक काय होती 2023ला आणि 2024ला त्या स्कोर ऑल इंडिया रँक वरती कोणत्या स्कोरचा विद्यार्थी लागलेला आहे आणि एक्सपेक्टेड 2025 साठी त्या ऑल इंडिया रँक वरती स्कोर काय येऊ शकतो हे मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. आणि गाईज हे सर्व आहे ना 2025चा NEETचा पेपर हार्ड गेल्यामुळे झालेलं आहे. आलं लक्षात? आता गाईज एक नोट पहा, नोट आहे, wait for result guys, then confirm all India rank and score. Result, आपला रिझल्ट लागल्यानंतर सर्व तुम्हाला कन्फर्म होईल, ऑल इंडिया रँक येते आपली आणि त्यानंतर आपल्याला एक्सपेक्टेड स्कोर काढता येईल. आलं लक्षात? पण काही एक साधारणतः 90% तरी हे असा येऊ शकतो, 90%. आलं लक्षात? आता आपला सेकंड टॉपिक काय आहे? सेकंड टॉपिक पहा, महाराष्ट्रामध्ये कोर्सेस वाईज सीट्स किती आहेत, ऍडमिशन 2024 ला किती ऍडमिशन झालेले आहेत कोर्सेस वाईज, आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, पहिला पहा, MBBS साठी 8141 ऍडमिशन झाले होते 2024 ला MBBS साठी, ओनली महाराष्ट्र बरं का. यानंतर 2 नंबर पहा, bds 2672 ऍडमिशन झाले होते bds साठी. यानंतर 3 नंबरला पहा, BMS 9718 एवढे ऍडमिशन झाले होते, 9718 BMS, government private government admission सर्व. ओके, यानंतर 4 नंबर BHMS 4393 admission झाले होते 2024 ला. सो गाईज यानंतर पाचवं BPTH पहा, 4770 एवढे ऍडमिशन झाले होते 2024च्या ऍडमिशनला. ओके, त्यानंतर सहावं BUMS 383 जागा होत्या आणि 2024 ला एवढे सर्व ऍडमिशन झाले होते. टोटल किती ऍडमिशन झाले होते गाईज? 30,080 ऍडमिशन झाले होते. किती? 1080 ऍडमिशन झाले होते. म्हणजेच या सर्व कोर्सेसमध्ये 30,080 विद्यार्थी सिलेक्ट होणार यावर्षी देखील काउन्सिलिंगला. आणि जर नवीन कॉलेज आले तर आणखी सीट्स इन्क्रीज होतील. आलं लक्षात? काही नोट पहा, यामध्ये नोट पहा. महाराष्ट्रामध्ये टोटली ऍडमिशन 2024 ला किती झाले होते? 30,080. मेडिकल प्रोसेसमध्ये सीट्स होत्या 30,080. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतरचा पुढचा टॉपिक पहा. पुढचा टॉपिक काय आहे? NEET 2025 result update. Guys, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं 14 जूनच्या नंतर रिझल्ट लागेल, पण काल संध्याकाळी नवीन अपडेट आलेले आहेत. तर काय अपडेट आलेले आहेत ते पहा. गाईज, पहिलं पहा, इंदोरमध्ये जे 11 कॉलेजला इश्यू होता पॉवर कटचा, म्हणजे लाईट नव्हती त्या ठिकाणी, त्या 11 सेंटरला आहे ना, 11 सेंटरचा रिझल्ट होल्डवर ठेवण्यात आलेला आहे. त्या 11 सेंटरचा रिझल्ट होल्डवर ठेवण्यात आलेला आहे, दुसऱ्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम नाहीये. म्हणजेच यानुसार 14 जूनला रिझल्ट हा आपला लागणार आहे. बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांचा, 21 लाख विद्यार्थ्यांचा रिझल्ट हा 14 जूनला लागणार आहे. म्हणजेच NEET 2025 चा रिझल्ट 14 जूनला डिस्प्ले होणार आहे. आलं लक्षात? ठीक आहे. आता शेवटचा टॉपिक पहा गाईज, शेवटचा सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक आहे MBBS च्या विद्यार्थ्यांसाठी. काय आहे? महाराष्ट्रामध्ये MBBS government आणि प्रायव्हेटसाठी 2025 ला एक्सपेक्टेड सेफ स्कोर काय राहील कॅटेगरी वाईज सेफ स्कोर पाहणार आहे, थोडक्यात सांगेल मी तुम्हाला. ओके, पहिल्यांदा पाहू गव्हर्नमेंटचा. ओके, ओपन कॅटेगरीसाठी 550, SC कॅटेगरीसाठी 455, ST कॅटेगरीसाठी 330, VJ कॅटेगरीसाठी 510, यानंतर NT1 कॅटेगरीसाठी 490, NT2 525, यानंतर NT3 540, OBC oblique SBC 546, SEBC 536 आणि EWS 520. हा तुमचा महाराष्ट्रामधील 2025चा कॅटेगरी वाईज गव्हर्नमेंट MBBS चा सेफ स्कोर राहू शकतो 2025 ला. आलं लक्षात? यानंतर शेवटचा पहा प्रायव्हेटचं. गाईज, प्रायव्हेटचं पहा, ओपनसाठी 510, ओपनसाठी 510, SC 442, ST 318, यानंतर VJ category 495, NT1 470, NT2 510, NT3 517, OBC oblique SBC 506 आणि SEBC 502. हा तुमचा एक्सपेक्टेड 2025चा महाराष्ट्रामधील MBBS चा सेफ स्कोअर राहू शकतो प्रायव्हेट MBBS साठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आपण 4 टॉपिक आज डिस्कस केलेले आहेत, तुम्हाला सर्व क्लिअर झालेलं आहे. ओके, आता 2025च्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन मी साधारणतः 20 तारखेच्या नंतर सुरू करणार आहे.
तर इंटरेस्टेड विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअपवरती हाय करा, त्यानंतर मी तुम्हाला कॉल करून ॲडमिशन घेण्यात येईल. अगोदर तुम्हाला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जाईल, त्यानंतरच तुम्ही ॲडमिशन घ्या. आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला, मला ॲडमिशनसाठी काही घाई गडबड नाहीये, कारण की 14 तारखेला आपला रिझल्ट लागणार आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस आपली जुलैपासून सुरू होणार आहे. त्यामुळे आहे ना, मी कुठल्याही प्रकारची घाई गडबड करत नाही आणि आपल्याकडे पण लिमिटेड सीट्स असतात. फक्त एक साधारणतः 200 ते 250 विद्यार्थीच मी घेणार आहे. तर इंटरेस्टेड विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा, कॉल करू नका. खूप कॉल येत आहेत आणि त्यामुळे काही कामानिमित्त मी अदर स्टेटला आहे, तर कॉल लागणार नाही किंवा उचलण्यात येणार नाही. तर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर व्हॉट्सअपवरती करा किंवा ऑफिसच्या नंबरवरती करा, त्या ठिकाणी मी तुम्हाला अवेलेबल आहे. ओके, काय अडचण वगैरे असेल कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला स्कोर किती आहे, तुमची कॅटेगरी काय आहे, मेल फिमेल, तुम्हाला काय करायचं आहे, MBBS, BMS, BHMS, BDS, BSc nursing, medical related, veterinary, जे काय तुम्हाला कोर्सेसबद्दल विचारायचं आहे, कोणत्या कोर्सला विद्यार्थी लागेल, ॲक्युरेट तुम्हाला 90% तरी मी सांगेल की तुमचा विद्यार्थी लागेल का नाही. विनाकारण लॉस करू नका. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. Okay, bye guys.